नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, जर आपण M B B S साठी ऍडमिशन करतोय, फीच्या व्यतिरिक्त जो खर्च येतो की ज्याला आपण हॉस्टेल मेस आणि इतर चार्जेसमध्ये इन्क्लूड करतो, तर हा नेमका किती असतो सेमी गव्हर्नमेंट M B B S कॉलेजमध्ये, थोडक्यात प्रायव्हेटमध्ये. जरी समजा आपल्याला स्कॉलरशिप मिळते तरी सुद्धा हॉस्टेल मेसचा जो खर्च आहे तर तो आपला आपल्यालाच पूर्ण करावा लागतो. तर यासाठी हे जे चार्जेस आहेत हॉस्टेल मेसचे, हे जर माहिती असतील तर नक्कीच आतापासून आपण थोडी तयारी करू शकतो. कारण बरेचसे डिपॉझिट असतात की जे रिफंडेबल असतात, पण ते अगोदर पे करावे लागतात. तर बघा, आता जर समजा आपण सहज एक्झाम्पल जर का घेतलं तर सध्या स्क्रीनवर जे आपण कॉलेज घेतोय राजेंद्र गोडे अमरावतीचं कॉलेज, मेडिकल कॉलेज, एमबीबीएसचं कॉलेज, हे जे सगळं फी स्ट्रक्चर आहे तर याचा आपण विचार करूया. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा हॉस्टेल मेसचा समावेश केलेला दिसत नाही. बघा, ट्युशन फी आठ लाख रुपये ओपन कॅटेगरीसाठी, ओके, व्हीजेएनटी साठी ट्युशन फी पूर्णपणे माफ केलेली आहे आणि E W S E B C साठी आठ लाख रुपये पे करायचे, नंतर त्यातील रिफंड तुम्हाला मिळेल. एस सी एस टी साठी पूर्णपणे नील दिलेलं आहे. जरी प्रायव्हेट कॉलेज असेल तरी एस सी एस टीला कोणतीही फी भरायचं काम नाही. ओबीसी साठी चार लाख रुपये आहे आणि हा जो इन्स्टिट्यूशनल कोटा आहे की ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, याचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या jijau academy ला आहे, तुम्ही तो बघून घ्याल. आता ऍडमिशन चार्जेस सर्वांसाठी सेम आहे की जे आहे दोन हजार रुपये. आणि जर समजा आपण कॉशन मनीचा जर का विचार केला तर तुम्ही मित्रांनो कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा आपल्याला एक लाख रुपये एवढं डिपॉझिट की जे रिफंडेबल आहे तर हे तुम्हाला पे करायचं. थोडक्यात नो कॅटेगरी बेनिफिट, तुम्हाला रिफंडेबल जी अमाऊंट आहे डिपॉझिट तर ते सर्वांना सारखं एक लाख रुपये डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावतीचं या ठिकाणी पे करावं लागत होतं दोन हजार तेवीस मध्ये. यावर्षी यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. अपडेटेड व्हिडिओ मी बनवणार आहेच, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, आपला व्हिडिओचा मेन विषय की हॉस्टेल मेसचा खर्च नेमका किती येतो, तर एक एक्झाम्पल आपण घेऊया. बघा, आता स्क्रीनवर आपण घेऊया सुरुवातीला डॉक्टर एन वाय तासगावकर हे जे मेडिकल कॉलेज आहे तर हे तालुका कर्जतमध्ये येणारं कॉलेज आहे आणि याचा डिस्ट्रिक्ट येतो रायगड. ओके, आणि आता जर याच्या फी स्ट्रक्चरचा जर आपण विचार केला तर हे फी स्ट्रक्चर आहे मित्रांनो दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातलं. आता जर आपण सहज या कॉलेजच्या फीकडं फीज बद्दल जर का विचार केला तर ही ओपनची फी आहे सुरुवातीला, ओके, की जी आपल्याला जवळपास आठ लाख रुपये पडते फक्त कॉलेजची फी. आणि हेच जर समजा आपण विचारात घेतलं या कॉलेजचं आपण ओबीसी साठी ई डब्ल्यू एस सी साठी तर हे चार लाख छत्तीस हजार तीनशे चौसष्ट पडतं. जर व्हीजेएनटी मध्ये असाल तर ट्युशन फी माफ होते, बाकी इतर फीस तुम्हाला एवढ्या लागतात बहात्तर हजार सातशे सत्तावीस. डेव्हलपमेंट फी हे जे बाकीचं आहे तर हे डेव्हलपमेंट फीचं आहे. आता राहिलं की हॉस्टेल मेस, तर बघा जर समजा तुम्ही हॉस्टेलचा जर का विचार केला तर हॉस्टेलची फी पर इयर तुम्हाला दीड लाख रुपये पडणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही कॅटेगरीमध्ये म्हणजे कमी आहे, दीड लाख रुपयेच तुम्हाला पे करायचे एका वर्षाचे हॉस्टेलसाठी. मेसचे चार्जेस हे पर इयर दीड लाख रुपये, म्हणजे दीड आणि दीड तीन लाख रुपये एका वर्षाला hostel plus mess doctor N Y Tasgaonkar medical college Karjat तालुक्यामध्ये येणारं रायगड जिल्ह्यातील. लॉन्ड्री चार्जेस जे येतात ते पंचावन्न हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील आणि हॉस्टेलचं डिपॉझिट की जे रिफंडेबल असतं एक लाख रुपये. म्हणजे थोडक्यात या सर्वांची जर समजा तुम्ही टोटल करून बघितली तर एवढी रक्कम तुम्हाला फर्स्ट इयरला तयार पाहिजे हॉस्टेल मेससाठी, चार लाख पंचावन्न हजार रुपये. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा तुम्हाला एवढं फी स्ट्रक्चर हॉस्टेल मेसचं तयार ठेवायचं. ओपनमध्ये असाल तरी एवढंच, एस सी एस टी मध्ये असाल तरी सुद्धा याच पद्धतीनं चार लाख पंचावन्न हजार. आता जर समजा आपण अजून पुढच्या कॉलेजचा विचार केला एस एम बी टी, आता हे जे कॉलेज येतं की जे इगतपुरी नाशिकमध्ये डिस्ट्रिक्टमध्ये येणारं S M B T medical science, तर या कॉलेजमध्ये जो खर्च येतो मेसचा हॉस्टेलचा, तर बघा आता वेगवेगळा खर्च नसतो, तुम्ही कॅटेगरी कोणतीही पकडा सारखाच खर्च आहे. आता बघा हे एक लाख रुपये जे दिलेले दिसतात आपल्याला, ही मेस एक लाख रुपये, ओके, हॉस्टेल पर इयर एक लाख रुपये, मेस पर इयर एक लाख रुपये आणि अजून समोर सुद्धा बरेचसे चार्जेस आहेत, तर ते नेमके कोणते? तर हे बघा हे जे आहे ना, तर हे सगळं आपल्याला जे दिलेलं दिसतं तर हे कॅटेगरीनुसार आहे. ओपनसाठी बघा हे ओपनसाठी एवढं आहे, ठीक आहे, ओपनसाठी. यानंतर हे जे आहे तर हे ओबीसी साठी, म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय करायचंय एक लक्षात घ्या की सुरुवातीला हे जे तर हे तुमचं tuition fee plus development fee आहे ओपनसाठी, यानंतर ही हॉस्टेल फी आहे तर ही ऍड करायची यामध्ये, यानंतर ही मेसची फी आहे तर ही सुद्धा ऍड करायची. एवढी रक्कम तर तुमची तयार झालीच आतापर्यंत. ही युनिव्हर्सिटी फी आहे की जी नंतर जी ऍडमिशनच्या वेळेला किंवा ज्यावेळेस तुम्ही रिटेन्शन देता तर त्यावेळेस पे करावी लागते आणि समोर मग ते वन टाइम डिपॉझिट वगैरे ते तर लागणारच आहे. बघा हे समोर दिसतं तुम्हाला, लॅबोरेटरी डिपॉझिट वीस हजार रुपये, लायब्ररी डिपॉझिट वीस हजार रुपये, तर हे नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करेन परत. पण याचं जे हॉस्टेल मेस आहे तर एक लाख आणि एक लाख दोन लाख पर इयर तुम्हाला हॉस्टेल मेस जाणार आहे. ओके, तर हे सुद्धा झालं एक कॉलेज. आता जर समजा आपण पुढचं कॉलेज बघितलं डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल रिसर्च सेंटर, तर हे सुद्धा जर आपण या कॉलेजचं फी स्ट्रक्चर जर का सविस्तर बघितलं तर बघा आता यामध्ये सुरुवातीला जे रिपोर्टिंग करतो आपण, म्हणजे ज्यावेळेस आपण ऍडमिशनला जातो तर त्यावेळेसचा विषय असतो की नेमकं कॅश म्हणजे आपल्याला डीडी वगैरे न्यावा लागतो, तर त्या त्याविषयी ही सगळी सविस्तर माहिती या पीडीएफ मध्ये दिलेली दिसते. पण महत्वाचा आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे आपला तर तो आहे हॉस्टेल मेसचा. तर बघा इकडं जे मेस आहे तर ते चाळीस हजार रुपये पर इयर द्यावे लागतात. हॉस्टेल जे आहे तर ते आहे पन्नास हजार रुपये, ही पर इयरची फी आहे एका वर्षाची, आणि टोटल बनते नव्वद हजार रुपये. म्हणजे थोडक्यात डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज जे आहे आडगाव नाशिकचं, तर या ठिकाणी थोडं हॉस्टेल मेस आपल्याला कमी दिसतं ॲज कम्पेअर टू आपण जे अगोदरचे कॉलेज बघितले त्याला. आता जर समजा आपण तेरणा मेडिकल कॉलेजचा जर का विचार केला, म्हणजे एक थोडं प्रेडिक्ट करू शकता तुम्ही सुद्धा की एमबीबीएस ला ऍडमिशन घेताना आपला हॉस्टेल मेसचा खर्च किती येऊ शकतो. पेड काउन्सिलिंग करायची असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे. आणि बघा महत्वाचं आहे की आता हे जे आपण बघतोय तर यासोबत एक महत्वाचा विषय शेअर करतोय. आता उद्याला मी ऑफिसला आहे साधारण अकरा ते एकच्या दरम्यान आणि नंतर तीन ते चार साडेचार पर्यंत मी असतो. जर यायचं असेल तर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी आहे. पण व्हॉट्सअपला जर मेसेज कराल तर तुम्हाला सविस्तर वेळ वगैरे देता येईल, म्हणजे तुम्हाला थांबण्याचं जे काय वेळ आहे तर तो वाचू शकतो तुमचा. ठीक आहे, आता बघा तेरणा मेडिकल कॉलेजचं जे फी स्ट्रक्चर आहे तर ते हॉस्टेल मेसचं बघा किती इथं. तेरणा मेडिकल कॉलेजमध्ये पंच्याण्णव हजार रुपये हॉस्टेल आहे सर्व कॅटेगरीसाठी, पन्नास हजार रुपये डिपॉझिट आहे, तुमची कॅटेगरी कोणती पण असेल. आणि यानंतर पुढचं आहे मेस चार्ज, बघा पंच्याण्णव प्लस हे साठ हजार रुपये, हे सगळे जर का इन्क्लूड आपण केले एकमेकांमध्ये तर हे दोन लाख पाच हजार रुपये बनतात हॉस्टेल मेस आणि deposit. Okay, Terna medical college category कोणती पण असो, पण अशा पद्धतीने हे चालतं. पण विषय असा येतो की आपलं जे गव्हर्नमेंट कॉलेज एम बी बी एसचं त्याचं नेमकं काय, तर त्याचा काही मोठा असा विषय नसतो. हॉस्टेल मेसचा तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपण जर जी एम सी मध्ये जर ऍडमिशन करतोय तर तो विषय वेगळा येतो, त्याला काही एवढा खर्च येत नाही. तर त्यामुळं हे जे काय अपडेट्स आहेत तर हे मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या अकॅडमीला जॉईन करू शकता. आम्ही लिमिटेड पेड मेंबर घेतो. मागच्या वर्षी सुद्धा बरेच नंतर कॉल आले पण आम्ही नाही घेतले. आता सुद्धा जवळपास समजा ज्यावेळेस आमचं फुल होईल तर त्यावेळेस ते आम्ही कंप्लीट बंद करून टाकणार. तर त्यामुळे तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग करायची असेल डिस्क्रिप्शन बॉक्समधला व्हिडिओ बघा आणि लवकरात लवकर निर्णय तुम्ही घेऊ शकता. आज आपण थांबूया. Okay, bye.